Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
हुतात्मा हिराजी पाटील आणि हुतात्मा भाई कोतवाल यांचे स्मारक उभारणार. टपाल तिकिटासाठी प्रयत्न करणार आमदार महेंद्र थोरवे. आमदार म्हणून निवडून आल्यानंतर पहिले काम जर कोणते करणार ते म्हणजे हुतात्मा हिराजी पाटील आणि हुतात्मा भाई कोतवाल यांच्या कार्याचे स्मरण आजच्या पिढीला राहण्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून टपाल तिकीट करण्यासाठी प्रयत्न करणार, असे प्रतिपादन आमदार महेंद्र थोरवे यांनी केले. हुतात्मा हिराजी पाटील यांचा स्मृतिदिन मानिवली येथील हुतात्मा हिराजी पाटील स्मारकात आयोजित करण्यात आला होता. कर्जत पंचायत समिती शिक्षण विभाग, मानिवली ग्रामपंचायत आणि हुतात्मा स्मारक समिती मानिवली यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी हुतात्मा हिराजी पाटील यांच्या स्मारकाला पुष्पहार घालून आमदार महेंद्र थोरवे यांनी अभिवादन केले. पुष्पचक्र तालुक्याचे तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी वाहिले. यावेळी रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुरेश टोकरे, हुतात्म्यांचे नातेवाईक विठ्ठल गवळी पाटील, अनुसया जामघरे, शेखर भडसावळे, शरद भगत, गटविकास अधिकारी सुशांत पाटील, गटशिक्षण अधिकारी संतोष दौंड, माजी सभापती अमर मिसाळ, माजी उपसभापती अरविंद पाटील, माजी सरपंच तुषार गवळी, रवींद्र झांजे, प्रवीण डायरे, लहुदास डायरे, निवृत्त जवान किरण कांबरी, पाणीपुरवठा उप उपअभियंता मेटकरी, अतिरिक्त गटविकास अधिकारी प्रभाकर बोरकर, ग्रामपंचायत प्रशासक संजय चव्हाण, ग्रामविकास अधिकारी पांडुरंग म्हसे, भाजप तालुका अध्यक्ष राजेश भगत आदी उपस्थित होते.